जुन्या सभागृहाला आज रात्री दहा ते अकराच्या सुमारास आग लागली. आगीचे नक्की कारण समजू शकले नाही. परतूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री तांगडे सर यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी या बातमीला दुजोरा दिला, परंतु आगीचे नक्की कारण समजू शकले नाही. सद्यस्थितीला ही इमारत आगीच्या भक्ष्यस्थानी पडली असून आग विझवण्याचे प्रयत्न प्रशासकीय स्तरावर सुरू आहेत. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.